नमस्कार गाईस, कशात तुम्ही? तो आजचा व्हिडिओ आहे बिन बायकोचा नवरा, म्हणजेच बायको गेली माहेरी, नवरा करतोय काम. सो आता जस्ट पाणी आलंय, पाणी भरतोय. दीपाली ॲक्च्युली दीपाली जवळ बरं नव्हतं म्हणून दीपाली गेलेली आहे माहेरी एक दिवसासाठी, तर ती येणार आहे उद्या सकाळी, नाही तर आज रात्री, भरोसा नाही कधी येईल. तोपर्यंत काम करायचं आहे मला. आता मला काम करायचं आहे सकाळपासून मी केलेलं आहे. उठलो, यज्ञाची तयारी केली. यज्ञाची तयारी म्हणजे शाळेची तयारी. त्याला टिफिनमध्ये काय द्यायचं, तर टिफिनमध्ये दीपालीला बोललो मी पोहे बनवतो, पण दीपालीला नव्हता माझ्यावर भरोसा. काय करणार, बरोबर आहे तिचं पण, कारण कधी बनवलंच नाही आहे. मग दीपालीने सांगितलं ब्रेड बटर दे. मग मी मस्त बाहेरनं बटर आणलं, ब्रेड आणलं, त्याला बटर लावून दिलं ब्रेडवर आणि सकाळी एक ब्रेड बटर त्याला खायला दिलं आणि त्यानंतर तो गेला शाळेत. आता शाळेत गेल्यानंतर नंतर आलो, चहा बनवला, दीपालीला चहा दिला, ती गेली मग. आणि त्यानंतर मी आज झालो फ्री, जरा झोपलो एक तासभर, कारण झोप झाली नव्हती. सकाळी 5 वाजता उठायची सवय नाही. तर आज काल ॲक्च्युली 4:30चाच अलाराम लावलेला मी आणि 4:30 वाजता उठलो होतो, म्हणजे 4:30 करत करत 4:45ला उठलो. शेवटी दूध वगैरे गरम करून यज्ञाची तयारी करून त्याला सोडून आलो. त्यानंतर आराम केला, उठलो आणि आता त्या रूमची मशीन पाणी सगळं भरून आलो, म्हणजे कपडे धुतले मशीनमध्ये आणि पाणी वगैरे तिथं भरलं आणि इथं आलो. इथं आल्यावर बघतो तर इथं पण पाणी आलेलं आहे, नंबर आलेला आहे आपला. तर इथे आता पाणी भरतो आणि थोड्याच वेळात मला बनवायचं आहे खिचडी. आज मी बनवणार आहे खिचडी, ट्राय करणार आहे. ऑफकोर्स याच्या अगोदर पण बनवले आणि होप आहे की चांगलीच बनवल आज. तर तुम्हाला दाखवतो त्या खिचडीमध्ये मी काय काय यूज करणार आहे आणि काय काय टाकणार आहे. जर कुठं काय कमेंटमध्ये आता कुठं काय बनवण्यामध्ये चुकत असेल तर कमेंटमध्ये प्लीज मला सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम जर मला हे बनवायचं असेल तर मला इझी होईल. आज माझ्या आजूबाजूचे माझे काका वगैरे जे आहेत ते म्हणजे जे सासरे लागतात ते खूप हसतायत, पण ठीक आहे, करणार, मिशन सक्सेस करणार. तर सर्व नवऱ्यांसाठी हा एक चॅलेंज असतो आणि तो आपण करणार. यांना वाटतं की आपण काय करू नाही शकत, पण करून दाखवणार चॅलेंज. सो गाईज, आता चाललोय भांडी घासायला. थोडीशी भांडी राहिली आहे सकाळची चहा वगैरेची, ती भांडी घासून टाकतो. सो गाईज, आता जराशी भांडी घासून घेतो. सकाळची भांडी होती ती घासतो. आजचा ॲक्च्युली व्हिडिओ जो आहे, कारण बनवायचा हा आहे की थोडं एक चॅलेंजिंग व्हिडिओ आहे की आपण हे करू शकतो का, तर आपण नक्कीच करू शकतो. म्हणून त्यामुळे मी हा चॅलेंज एक्सेप्ट केला दीपालीचा आणि बोललो ठीक आहे, आपण पण एक दिवस घरची कामं थोडीफार करून बघू काय होतं. तर थोडीशी मशीनची भांडी आहे ती घासून तोपर्यंत माझ्या पाण्याची टाकी भरेल, बालडी भरेल. मग त्याच्यानंतर आपण खिचडी बनवायला रेडी करूया. सगळे काय त्याचं कांदा वगैरे जे काय कापायचं, मिरची वगैरे ते रेडी करताना तुम्हाला मी दाखवतो नक्की काय कुठं चुकते बघा. आता अगोदर थोडी भांडी घासून घेतो.
हां, सो गाईज, आताचं जे ट्रेंड चालू आहे मोस्टली तुम्ही सगळे यूट्यूबवर बघतातच, कारण आताचं फॅमिलीचे जे shorts असतात ते खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहे. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे सगळे आपले जेवढे पण माझे व्हिडिओज आहेत तेवढे तुम्हाला रिमाइंडर नक्कीच येईल त्याचे. बाहेर लक्ष ठेवायला लागतं, कारण बाहेरच्या रूममध्ये दरवाजा उघडा आहे आणि माहिती नाही पडत कोण आलं तर, तसं कोण येणार नाही, तर सगळ्यांना माहिती आहे हा माणूस कसा आहे, तर मग कोण याची हिंमत नाही करणार. पण तरी पण भांडी कशी बशी मी घासलेली आहे, कारण खूप दिवसांनी म्हणजे खूप महिन्यांनी बोला तर आज भांडी घासायचा कार्यक्रम करतोय. तर मम्मी असल्यामुळे काही करायला लागत नाही, मम्मी पण सध्या नाही आहे, मम्मी पप्पा बाहेर गेलेत. भांडी कुठं कुठं काय ठेवायची खरंच नाही कळत आहे, पण जिथे मला जागा मिळते तिथे मी भांडी आपलं ठेवतोय. कारण दीपाली आली उद्या की मग ती तिच्या हिशोबाने लावल कुठं काय ती, मला खरंच काय कळत नाही आहे. तर मी आपली भांडी होईल तेवढी या जाळ्यामध्येच ठेवेन भांडीच्या. थोडं काय पाणी ड्रेन होते म्हणून या जाळीत ठेवतोय मी. हे वायपर आहे किचन साफ करायला, हा वायपर खूप मदत करतो आपली. सो डन विथ भांडी. सो भांडी घासून झालेली आहेत पूर्ण, एवढी भांडी घासलीत, हाताला करकरीत व्हायला लागले, पण ठीक आहे. मग या बायका कशा करत असेल विचार येतो कधी कधी.
सो आता करूया आपण खिचडीची तयारी, कारण ऑलमोस्ट 12:30 झालेले आहेत आणि यज्ञेचा याचा वेळ जवळ येतोय, 1-1.5 वाजता तो घरी येतो, तर त्यामुळं लवकरात लवकर जेवण आटपून घेतो. सो गाईज, आता भांडी वगैरे झालेली आहेत, पाणी भरून झालेलं आहे. आता बसतो डाळ खिचडी बनवायला, म्हणजे खिचडी भात बनवायला. डाळ खिचडी नाही, कारण की डाळ बनवता थोडं मला अवघड पडतं. तर आता खिचडी बनवतोय. खिचडीसाठी मी घेतलेलं आहे, खिचडी बनवण्यासाठी मी घेतले 2 कांदे, 1 टमाटर आणि 5 मिरच्या, कारण मी आणि यज्ञेश जास्त करून खायला आणि सध्या दोघांसाठीच पाहिजे, तर म्हणून जास्त काही पदार्थ घेतले नाही आहे, तर आम्हाला तेवढं इनफ आहे. सो बनवूया फटाफट. आता कापूया मिरची. तो मिरची मी लांबडी ठेवणार आहे ॲक्च्युली. सो गाईज, इथं आपलं मिरची आणि कांदा कापून झाला आहे. आता आपण कापू टोमॅटो.
मी टोमॅटो कधी पण मी बिया हे असे काढून टाकतो. हे बघा,
हो नीलम बाप्पा, आज जेवायला इकडे या. हा ते जेवण इकडे या.
नजर बरोबर असते.
नजर बरं आहे, समोर बसला त्याच्या नजर कशाला पाहिजे बघायला?
घरात बघायला कोण सांगितलं?
बघणार आम्ही, माझी तुमचं घर आहे.
कशाला गेली ती, गेली गेली ती कामाला गेली.
गेली काय गेली? पाठीवर काय करत असेल तर कसं समजणार? मला बघायलाच पाहिजे. तुम्हाला काय सकाळी कामं करून दिले?
ही भांडखोर सासू आहे जी इथे राहते, नुसती भांडत असते आणि येऊन जाऊन फक्त जावयावर नजर असते, तो काय करतो आणि काय नाही. तो गाईज इथे फायनल रेडी आहे. आता आपण कुकरकडे जाऊया, बघूया कुकर काय करतोय. सो इथं आपण गॅस पेटवायला लागला अगोदर, त्याशिवाय काय जेवण बनणार नाही. त्याच्या अगोदर सगळं काय आपण तयारी करून घेऊया. मी घेतो जिरं, हे जिरं. सो गाईज इथं मी घेतलंय तांदूळ आणि मूग डाळ, त्याला मी भिजवून मस्त आता धुतोय. आता हे धुवून थोडंफार, ॲक्च्युली मी छोटंच भांडं घेतलंय थोडं, त्याला आपण दोनदा चांगलं धुवूया.
त्यांना चांगलं धुवून घेतलेलं आहे, याला आपण साईडला ठेवूया. आता थोडं तेल आणि तूप आपण गरम करूया. गाईस, इथं थोडं आपण तेल टाकू. त्याचबरोबर थोडं तूप. सो गाईस, तेल थोडं गरम झालेलं आहे चांगल्यापैकी, याच्यात थोडं आपण घी टाकूया. यात 2 चमच मी घी टाकले, कारण मामाला तेवढं लागतं, घी खायला मजाच वेगळी असते. त्यानंतर मी याच्यात टाकतो जिरं, राई, हा त्यानंतर मी टाकतो याच्यात कांदा, टमाटर आणि हिरव्या मिरच्या.
कढीपत्ता पहिला थोडंसं मी चांगलं हलवून घेतो. आता याच्यात थोडीशी मी हळद टाकतो. आता यात टाकतो थोडी मी चटणी. हे बघा गाईस, हे चांगल्यापैकी असं लाल झालेलं आहे. त्याच्यात आता आपण भात टाकू. सगळं इथं पाणी थोडं 3 कप मी टाकलेलं आहे, 3 ते 4 कप. आणि इथं मिक्स करून आता याला आपण चांगल्यापैकी 3 ते 4 शिटी होईपर्यंत ठेवूया, कारण आम्हाला थोडासा गिचकाच बरा वाटतो. सर एकदा बनवूया आणि मग तुम्हाला मी दाखवतो की कसं बनलं आहे. ओके गाईस, फायनली जेवलोय आणि मस्त जेवलोय. यज्ञेशला जेवण आवडलं? यज्ञेश मस्त आवडलं.
आवडला.
भात चांगला झालेला, थोडासा पाणी थोडं कमी पडलं, जसं आम्हाला पाहिजे तसं नाही, पण भात चवीला मीठ वगैरे सगळं प्रॉपर होतं आणि मी चांगला भात बनवला, खिचडी भात. सो बायको मला खिचडी भात बनवता येतं, ठीक आहे, आणि पापड तळलेला. सो बाय, आणि काही असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. बाय.
बाय.